आपण बघतोय महाविकास आघाडीची जी महत्त्वाची बैठक आहे ती संपलेली आहे. जयंत पाटील, संजय राऊत, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील या बैठकीला उपस्थित होते. nana patole मात्र या बैठकीला गैरहजर होते. अतिशय महत्त्वाची अशी बैठक मुंबईमध्ये महाविकास आघाडीची पार पडलेली आहे. आपण बघतोय मविआने देखील विश्वास व्यक्त केलेला आहे की त्यांचंच सरकार येणार, त्यांचाच मुख्यमंत्री होणार आणि मतदानानंतर आज जी मविआची बैठक मुंबईमध्ये पार पडलेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय डिस्कस झालेलं आहे, कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घालण्यात आला, मुख्यमंत्री पदाबाबत काय चर्चा करण्यात आली, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, नेमकी काय चर्चा झाली आणि किती तास ही चर्चा सुरू होती?
ऋषाली मॅडम, ही बैठक नेमकी तासभर पण चालली नाहीये, कारण या बैठकीला संजय राऊत, सतेज पाटील, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील उपस्थित होते. nana patole हे येणार होते असं बातमी होती, मात्र nana patole अनुपस्थित राहिले. nana patole का आले नाही, कारण nana patole या बैठकीला येणार होते याची बातमी होती, पण ते का अनुपस्थित राहिली याची माहिती अद्याप तरी नाहीये. कारण ही बैठक जी आहे ती उद्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे 23 तारखेला, त्या संदर्भात महाविकास आघाडीचं सरकार बनवण्याची पुढची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक होती. इतकी महत्वाची बैठक असून या बैठकीत नेमकं काय चर्चा झाली हे अद्याप कळलेलं नाही, कारण या बैठकीत झाल्यानंतर जयंत पाटील, संजय राऊत,
नक्कीच महेंद्र, मुख्यमंत्री पदासंदर्भात काही चर्चा झालेली आहे का या बैठकीमध्ये? कारण तिन्ही पक्षांचं वेगवेगळं मत आहे, त्यांच्याच नेत्यांना मुख्यमंत्री पद मिळावं अशी कुठेतरी आग्रही भूमिका आहे.
एकीकडे पाहिलं गेलं तर आपण संजय राऊत बोलत होते किंवा शिवसैनिकांकडून असं uddhav thackeray चं नाव पुढे येत होतं, तर congress कडून नाना पटोलेंचं नाव पुढे येत होतं, तर एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटील यांचं पण शरद पवारांनी आपण शर्यतीत नाही असं क्लिअर केल्यामुळे जयंत पाटील हे या शर्यतीतून बाहेर होते. मात्र कुठेतरी shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे uddhav thackeray आणि nana patole यांच्यामध्ये ही रेस चालू आहे. मात्र आज ही बैठक होती महत्वाची, या बैठकीत काय चर्चा झाली असेल हे
नक्कीच महेंद्र, जयंत पाटील या रेसमध्ये नाही आहेत, कारण काही काळापूर्वी स्वतः sharad pawar यांनी वक्तव्य केलेलं की लवकरच महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळेल, त्यामुळे त्या अनुषंगानं पक्षाच्या काही हालचाली सुरू आहेत का याकडे खरं तर पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच ऋषाली मॅडम, ज्या पद्धतीने शरद पवारांनी वक्तव्य केलंय त्यामुळे आता ह्या बैठकीत किंवा ही आज झालेल्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली ही अद्याप कळू शकली नसली तरी हे तिन्ही चारही जे नेते आहेत हे तातडीने त्या गाडीत बसून एकत्र.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या या माहितीबद्दल. तर बैठकीमधली जी चर्चा झालेली होती, काय कुठल्या विषयांना नेमका या बैठकीमध्ये हात घालण्यात आलेला होता हे जरी गुलदस्त्यात असलं तरी देखील मुख्यमंत्री पदासंदर्भामध्ये चर्चा झाली असावी अशी शक्यता नाकारता येत नाहीये.